नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात येईल. आमचा हा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत phrases short sentences भाग क्रमांक नऊ. पहिलं वाक्य बघू. आता मला सांगा. आता मला सांगा. वाक्य ना Tell me now. Tell me now. सांगण्यासाठी टेल, मला म्हणजे मी आणि आतासाठी नाव आहे, म्हणून Tell me now. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, एक गुच्छ धन्यवाद. एक गुच्छ धन्यवाद म्हणजे thanks a bunch. म्हणजे कोणी दिल्यावर, एक गुच्छ दिल्यावर आपण thanks a bunch असं म्हणतो. बंच म्हणजे गुच्छ. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, म्हणूनच मी बोलत नाही. म्हणूनच मी बोलत नाही. वाक्य ना That's why I don't speak. That's why I don't speak. साधं वाक्य आहे, साध्या वर्तमान काळातलं, त्याच्यामुळे आयसोबत डू वाप आलेलं आहे आणि नाही आहे, निगेटिव्ह आहे म्हणून नॉट वापरलेलं आहे. स्पीक म्हणजे बोलणे आणि म्हणूनच म्हणून that's why, म्हणून वाक्य आहे That's why I don't speak. त्याच्यानंतर नेक्स्ट चौथं वाक्य, म्हणूनच मी दिले. म्हणूनच मी दिले. इथे पण म्हणूनचसाठी that's why आलेलं आहे. That's why I gave. दिले, देण्यासाठी गेव आहे आणि आय मीसाठी आहे. भूतकाळ आहे म्हणून गिवचा गेव झालेला आहे, ते लक्षात ठेवा. त्याच्यानंतर नेक्स्ट पाचवं वाक्य, म्हणूनच मी लिहिले. म्हणूनच मी लिहिले. हे पण वर आहे तसंच आहे. मी लिहिले फक्त चेंज झालेलं आहे, राईटचं रोट झालेलं आहे, कारण लिहिलेलं आहे, भूतकाळ आहे म्हणून राईटचं भूतकाळी रूप सेकंड रूप रोट झालेलं आहे, म्हणून वाक्य आहे That's why I wrote. त्याच्यानंतर सहावं वाक्य, प्रश्न अगदी सोपा आहे. प्रश्न अगदी सोपा आहे. वाक्य आहे ना The question is quite easy. The question is quite easy. Quite easy म्हणजे अगदी सोपा.
अँड प्रश्न, प्रश्न म्हणजे क्वेश्चन्स आहे. आहे वर्तमान काळ आहे म्हणून इज वापरलेला आहे. क्वेश्चन्स वन असल्यामुळे इज आलेलं आहे. The questions is quite easy. त्याच्यानंतर नेक्स्ट सातवं वाक्य, मला कळेल त्यापेक्षा. मला कळेल क मला कळेल सॉरी मला कळले त्यापेक्षा. वाक्य येणार than I realize. Than I realize. Realize म्हणजे कळणे. त्याच्यानंतर आठवं वाक्य, मग मला नको. मग मला नको. वाक्य येणार then I don't want. Then I don't want. नको म्हणून डोंट आलेला आहे. मला नको म्हणजे नको असण्यासाठी वॉन्ट यूज झालेला आहे. Then I don't want. त्याच्यानंतर नेक्स्ट, मग मला सांग. मग मला सांग. वाक्य येणार then tell me. Then tell me म्हणजे झाल्यावर मला काही ते सांग, अशा प्रकारे त्याचा अर्थ होतो. म्हणून then वापरलेला आहे. टेल म्हणजे सांगणे, मी म्हणजे मला. त्याच्यानंतर नेक्स्ट दहावं वाक्य, एक आहे. एक आहे. वाक्य येणार there is one. There is one म्हणजे एक आहे. There is one. त्याच्यानंतर नेक्स्ट अकरा वाक्य, ते येथे आहेत. ते येथे आहेत. वाक्य येणार they are here. They are here. Here म्हणजे येथे. दे ते का ते आहेत, ते आहे म्हणून दे वापरलेलं आहे आणि दे हे प्लुरल्स असल्यामुळे, अनेक वचन असल्यामुळे आर आलेलं आहे, म्हणून they are here. त्याच्यानंतर नेक्स्ट बारा वाक्य, खूप प्रामाणिक असणे. खूप प्रामाणिक असणे. वाक्य येणार to be very honest. To be very honest. Very honest म्हणजे खूप प्रामाणिक. त्याच्यानंतर नेक्स्ट, एखाद्याला अभिवादन करण्यासाठी. एखाद्याला अभिवादन करण्यासाठी. वाक्य येणार welcome to greet someone. Welcome to greet someone म्हणजे एखाद्याला अभिवादन. ग्रीट म्हणजे अभिवादन करण्यासाठी. Welcome करणे म्हणजे त्याला काय करणे, त्याचं स्वागत करणे. त्याच्यानंतर नेक्स्ट चौदावं, बरं ते पुरेसे आहे. बरं ते पुरेसे आहे. वाक्य येणार well well that's enough. Well well that's enough. That's enough म्हणजे ते पुरेसे आहे. वेल वेल म्हणजे बरं. त्याच्यानंतर नेक्स्ट पंधरा वाक्य, मला काय म्हणायचे होते. मला काय म्हणायचे होते. What I wanted to say. वाक्य येणार what I wanted to say. कायसाठी what, I म्हणजे मला, वॉन्टेड टू से म्हणजे काय म्हणायचे होते, म्हणून what I wanted to say. त्याच्यानंतर नेक्स्ट सोळा वाक्य, जे आम्ही तुमचे. जे आम्ही तुमचे. वाक्य येणार which us your. Which us yours म्हणजे तुमचे which us yours. Yours म्हणजे तुमचे. आम्ही म्हणून अस वापरलेलं आहे. चेसाठी विच.
त्याच्यानंतर नेक्स्ट सतरावं, असे का किंवा असे हे. असे का म्हणजे वाक्य ना Why like that? Why like that म्हणजे असे का आणि असे हे म्हणून Why like this? Why like this and questions mark आलेलं. कासाठी व्हाय यूज झालेला आहे अँड दॅटसाठी का आणि हेसाठी धिस असं ते वाक्य आहे. व्हाय लाईक that किंवा why like this and questions mark. त्याच्यानंतर नेक्स्ट अठरावं वाक्य, तू खाली उतरशील का? तू खाली उतरशील का हे भविष्यकाळाचं वाक्य आहे. उतरशील का, उतरलेला नाही आहे म्हणून इथे काय वापरलेलं आहे? का म्हणजे उत्तर हो किंवा नाही येतं, त्याच्यामुळे ॲक्झिलरी वर्ब्सने सहाय्यकारी क्रियापदापासून सुरुवात होईल, कारण उत्तर हो किंवा नाही आहे म्हणून. इथे काय वाक्य कुठलं आहे तर भविष्यकाळ फ्युचर टेन्स आहे म्हणून विल आलेलं आहे. तूसाठी यू म्हणून वाक्य कसं येणार? Will you get down? Will you get down म्हणजे तू खाली उतरशील का अँड क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य, थोड्या प्रयत्नांनी. थोड्या प्रयत्नांनी वाक्य ना With a little effort. With a little effort. Effort, little effort म्हणजे थोडे प्रयत्न. With a little effort. त्याच्यानंतर विसावं, कोणत्याही प्रयत्नांशिवाय. कोणत्याही प्रयत्नांशिवाय वाक्य ना Without any effort. Without any effort. थोड्या प्रयत्नाने म्हणजे लिटल एफॉर्ट अँड कोणत्याही प्रयत्नाशिवाय म्हणजे विदाऊट एनी एफॉर्ट. अशा प्रकारे ही वीस वाक्य आहेत, खूप महत्त्वाची आहेत, तुम्हाला वाचल्यावर लक्षात येतील, त्याच्यामुळे व्यवस्थित करा, लक्ष देऊन करा. लक्षात आलं नसतील तर व्हिडिओ पुन्हा बघा, पण व्यवस्थित करा आणि सगळी तोंडपाठ करा, कारण ही आपल्याला डेली यूजमध्ये पण इम्पॉर्टन्स आहेत, ती आपल्याला वापरावी लागतात, त्याच्यामुळे ती व्यवस्थित करा. त्याचप्रमाणे आमचे अदर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत, त्याला भेट द्यायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि आमचं लिंक्डइन अकाउंट पण आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. तिथे पण बरीचशी माहिती दिलेली आहे, म्हणून तिथे पण जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका. आता आपण भेटणार आहोत नवीन वाक्य घेऊन, phrases अँड short sentences. तोपर्यंत तुम्ही व्यवस्थित करा, लक्ष देऊन करा. धन्यवाद.